पाईट कुंडेश्वर येथे भाविकांची जीप घाटातून दरीत कोसळली. भीषण अपघात, अनेक जखमी, मृतांचा आकडाही मोठा. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील पाईट येथील कुंडेश्वर घाटामध्ये एक भीषण अपघात झालाय. कुंडेश्वर मंदिराकडून येणाऱ्या महिंद्रा पिकअप गाडीचे नियंत्रण सुटून सोमवारी अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुर्दैवी भीषण अपघात झालाय. घाटातून सदर पिकअप जीप गाडी थेट खाली गेल्याने या अपघाताची तीव्रता मोठी आहे. या अपघातात चार ते पाच जण जागीच ठार झाल्याची प्राथमिक माहिती स्थानिकांकडून मिळत आहे. प्रशासनाने अद्याप त्यास दुजोरा दिलेला नाही. अपघातात जखमी व मृत झालेल्यांमध्ये महिला असल्याचे समजत आहे. सदरचे सर्व भाविक पाईट येथील पापळवाडी भागातील असल्याचे सांगण्यात आले आहे. सदर गाडीमध्ये मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त असल्याचे समजत असून सविस्तर माहिती अद्यापर्यंत मिळालेली नाही. घटनास्थळावरून काही भीषण फोटो समोर आले आहेत. यामध्ये जखमी व मृत महिला दिसत आहेत. कुंडेश्वर मंदिरात जाण्यासाठी जो घाट आहे त्याची धोकेदायक वळणे असून त्याला सुरक्षा रेलिंग किंवा भिंती करण्यात आलेल्या नाही. त्यामुळेच चालकाचे नियंत्रण सुटून पिकअप जीप थेट खाली कोसळली आहे. ठिकठिकाणाहून मदतकार्य अपघात स्थळाकडे रवाना झाले आहेत. अपघातातील मृत आणि जखमींचा नेमका आकडा अद्याप समोर आलेला नाही. राजगुरुनगरसह साईनाथ हॉस्पिटल व इतरत्र अपघातग्रस्त यांना दाखल केले असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. दरम्यान खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी या भीषण अपघाताबाबत काय सांगितलंय पाहूयात.
आपल्या खेड तालुक्यातील कुंडेश्वरला मला आत्ताच विपुल खेंगले एका कार्यकर्त्याचा फोन आला की त्या ठिकाणी आज सोमवार असल्यामुळं पापळवाडी पाईटच्या वीस बावीस महिला पिकअपच्या माध्यमातून वर जात होत्या. अचानकपणे पिकअपचा ताबा सुटल्यामुळं त्या पिकअप दरीत कोसळलेली आहे आणि चार पाच महिला त्या ठिकाणी दगावलेल्या समजून येते. इतरही महिला त्या ठिकाणी काहींना लागले, काही साईनाथ हॉस्पिटल, काही चांडोली आर एचमध्ये आणि साळुंखे हॉस्पिटल अशा वेगवेगळ्या ठिकाणी, पाईटच्या पवार हॉस्पिटल अशा वेगवेगळ्या ठिकाणी दाखल आहेत. तर मी त्या ठिकाणी आपले Suryavanshi P I Mhalunge police station, त्याचबरोबर आपले तहसीलदार आणि प्रशासनाला तातडीनं फोन करून सूचना दिलेल्या आहेत. सगळी लोक घटनास्थळी त्या ठिकाणी काही पोहोचले, काही पोहोचत आहेत. त्या ठिकाणी माझा मुलगा मृण्मय काळे आणि इतरही सर्व बरेचसे सहकारी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. प्रशासन योग्य ती दखल घेईल अशा पद्धतीची कार्यवाही आणि सूचना त्या ठिकाणी त्यांना सांगितलेल्या आहेत. मी सुद्धा पुण्यात असल्यामुळं मला कळाल्याच्या नंतर मी तात्काळ त्या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये पोहोचणार आहे आणि योग्य ते सहकार्य या ठिकाणी माझ्याकडूनही होईल आणि सर्व कार्यकर्ते सुद्धा स्थानिक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहकार्य करत आहे. आणि ते ज्यांना जास्त प्रमाणात लागलेले आहे, त्यांना निश्चित कुंडेश्वर
नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात सात महिलांचा मृत्यू झाला आहे. सर्व मृतदेह राजगुरुनगर भागातील विविध रुग्णालयांमध्ये ठेवण्यात आले आहेत. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.